कानादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, काय म्हणणार, आज अ, जी दिवसभरची धावपळ होती आणि त्या धावपळीनंतर तो गुलाल लागलेला कपाली, आनंद आहे.
आनंद म्हणजे खूप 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 आनंद आहे, कारण की आज लगातार कुठे एवढ्या वर्षात ना लगातार दोन गाड्या झाल्या, ते पण मेहरबानच्या. इथपर्यंत असा बिनजोडचा केला. आता असं झालं का एकदा गाडी एकदा शर्यत झाली का दुसरी शर्यतीची अपेक्षा सोडून द्यावी, असाच विषय चालू होता प्रत्येक मैदानात. पण आता आज लवकरच पहिली शर्यत झाली, बहुतेक अडीचला झाली ना आपली, अडीचला शर्यत आपली झाली आज. आणि पहिली ना दुसरी शर्यत बरे लेट झाला, कारण की बरेचसे गाडा मालक पण थोडेसे खाली होते आपल्या अगोदर गेलेले, त्यांना प्राधान्य देऊन जेव्हा आपण माघार घेऊन आता कालोख झाला, पण असू दे, पहिले शर्यती आम्ही हे होता म्हणजे पहिली शर्यती आमची विजय झाली, त्याचं समाधान होतो. दुसरी शर्यत झाली तर करायची, नंतर कॅन्सल करायची, या बेतातच होतो आम्ही.
पण कुठेतरी बघता आपण का बराचसा टाइम गेला, पण या जी मेहनत होती ना पोरांची, कारण का सगळेही साथ दिली असेल शेवटपर्यंत.
नाही ना, पोरांचा तर माझ्यावर उपकार म्हणजे पोरांची जी साथ आहे मला पहिलेपासून, त्याच्या त्या साथीपर्यंत मी म्हणजे त्यांचा ऋणी आहे का आत्तापर्यंत जी मला आता एवढ्या रात्रीपर्यंत किंवा जी महिलांसाठी मेहनत बैल धरून होऊन दोन तीन तुम्ही बघता का दोन दोन तीन तीन तास आता एकदा खाली गेल्यानंतर उभं राहायला लागतं, तेवढे उशीर बैल धरून उभं राहणं, त्यात एक आमचा म्हणजे माझा पार्टनर ज्ञानू ठाकूर पण सध्या तिथं मागं उभा असतं बैला बैल धरून, त्याच्यामुळे ते जी साथ मेन आहे आपल्याला बैलगाडी क्षेत्रात ती पहिली त्यांचं योगदान पाहायला लागतं मला.
दादा आपण बघूया आता पडघेची रायफल अं, दोन वेळा आपल्या पहिल्यामध्ये होती आज, कसं काय त्या पडघेची रायफल बोलू सांगा.
तर पडकेचे रायफलचे मालक सध्या येत आहेत आणि विषय असा आहे का ते आता रायफलचा आम्ही मागल्या बघितलं तर एक नंबरचीच म्हणजे आता याच्या अगोदर तो उजवा खान पळत होता, नंबरच्या गाड्या करत होता.
हां,
आ यंदा तो डावा खान डावा खान पब्लिकने बोलून चांगल्या गाड्या करते. गेल्या मैदानात घेतले त्यांनी चांगल्या अशी मथुरच्या गाड्यात शर्यत केलेली. आणि आज मी त्यांना परवा लगेच फोन केलेला का मला बैल पाहिजे, एका शब्दात त्याही मला नंतर त्याच फोनवर लगेच रिप्लाय दिला का पळवू गाडी म्हणून.
तर आपण बघूया आता घाटावरनं आल्यानंतर महबूब अं, यांनी दोन गोला घेतले मेहरबानी, काय सांगाल त्याबद्दल?
घाटावरून आलं ना, तिसरा गुलाल होता, दुसऱ्या आजच्याच आजची तिसरी शर्यत आहे.
हां
तर घाटावरनं येऊन परत आम्ही मुळशीला गेलो, तिथे एक नंबर केल्यानंतर बैल आमचा थोडा लंगड होता. त्याच्यानंतर आता बऱ्याच विश्रांतीनंतर आता बैल काढला परवा फेरा काढून चांगले असे रिझल्ट दिलेला आहे बैलाने.
दादा आपण वडकीचा मैदान होता हिंद केसरी, त्या मैदानामध्ये मेहरबान का नाही पळाला?
तुम्हाला आताच बोललो का जेव्हा मुळशी केसरीचा आम्ही एक नंबर केला त्याच्यानंतर आम्ही बैल खाली आणला तर बैल लंगडत होता जवळजवळ एक म्हणजे मूळ कम्प्लीट तुम्ही बोलायला गेलं तर त्या दिवशीच बैल आपला जे आता मैदान झाला वडकी केसरी, वडकीचा हिंद केसरी, त्या मैदाना दिवशी बैल पहिल्याला फेरा टाकला आम्ही.
हां,
त्याच्या आदल्या दिवशीच बैल आमचा रेडी झाला, दुसऱ्या दिवशी फेरा टाकायचा निर्णय घेतला, फेरा टाकून मग आज शर्यती केल्या लगेच.
दादा आपण अं, घाटावरनं बैल आला ना की मेहबूबमध्ये पहिले फेऱ्या टाकता, काय नक्की विषय आहे?
नाही नाही, घाटावरनं बैल आला का महबूबमध्ये फेरा टाकायचा, कारण की आमचा पहिला गुरु आहे तर बैलगाडी क्षेत्राचा नंबरचा खेळ कसा केला जातो त्याच्यावरूनच शिकलेलो आम्ही.
हां.
आणि त्या बैलाला जर त्याच्या बैलाला सराव नसेल तर आम्ही मला वाटत नाही का आम्ही कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही बैलात यश प्राप्ती केलेलं आहे.
हम्म. आता महबूबचं कसं काय नियोजन असतं?
महबूबचं नियोजन आज महबूब आणलेला आम्ही घरच्या गाडीचं पण नाव देण्याचा प्रयत्न होता, पण आता एवढ्या गर्दी अशी अशी होती का तीनला नाव नोंदणी बंद झाल्यानंतर आमची काय तिथे चालली नाही नाव द्यायचा, त्याच्यामुळे दुसरा एखादा नाव होता यांचा गोपालबाबा महाराजांचा लक्षाचा, पण त्यावर हीच गाडी फिरवली आणि मग आम्ही दोन शर्ती याच्यावर केला.
हां.
महबूबला आराम, कारण की तो वय झालेले आहेत, त्याच्या शर्ती केल्या काय नाही केल्या काय आमच्या तो आजरामरच आहे.
हम्म. दादा, महबूब कधी दिसणार म्हणजे आता मैदानामध्ये आपल्याला?
मै महबूब आता आम्ही आज म्हणजे रोज आज पण मैदानात होता, पुढच्या मैदानात पण दिसेल.
हां.
गॅप जेवढी गॅप भेटेल तेवढा तो बैल पाळणार आहे आम्हाला, जेवढी जेवढी गॅप भेटत जाईल तसा बैल पळत जाईल आम्ही.
दादा, चिक्क्या आणि महबूब अं, मेहरबान ही गाडी चांगली पडते घाटावरती, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, घाटावरती मेहरबान आणि चिक्या ही चांगली पळते आणि जेव्हा जेव्हा टाकली तेव्हा आता एक नंबरच केलेला आहे.
हम्म.
बघू आता का आम्ही दोन जवळजवळ एका जोटात आणण्याचा प्रयत्न प्रयत्न चालू आहे, आलं तर नशीब पूर्ण पुन्हा काहीतरी घडेल.
दादा, आपण बघ बघितलं का आज कुठेतरी म- महबूब आहे ना जो नाव केले, आज अं, मेहरबान पावला उतरले का त्याचे?
पावलावर उतरले उतरून त्याच्यापेक्षा पुढे पण गेलेला आहे, कारण की महबूब आतापर्यंत भले त्यांनी बिनजोडच्या तमाम मोठ्या मोठ्या शर्यती केल्या, ज्या आता मैदानात होत नाही ते त्यांनी केलेले आहेत. त्यांनी तो काळ गाजवून ठेवलेला आहे मथुर आणि महबूबनी, त्यात विषय येत नाही. पण जसा आता मेहरबान गाजवत आहे, बिनजोड पण गाजवत आहे आणि तीन फेरे पण सध्या नंबरमध्येच पळते मेहरबान. तर कदाचित कुठेतरी जर दोन्हीकडचा खेळ सांभाळून जर एक नंबरमध्ये पळत असेल तर मेहरबान, तर आम्हाला वाटतं की नक्की आपला मेहबूबपेक्षा जास्त मेहरबान सध्या पुढे गेलेला आहे.
कारण का दादा बघ- बघतो आपण त्याची बॉडी लँग्वेजपेक्षा तो कार्यकर्ती खूप मोठी आहे त्याची.
हा, ते बोलतात ना पहिल्यापासून बोलत आलेत की मूर्ती लहान आणि कीर्ती मान, तर कुठेतरी त्या शब्दाला शोभा असा तो बैल झालेला तयार आहे. आम्हाला वाटत नव्हता का म्हणजे एवढ्या कमी उंचीचा बैल तयार होईल, पण असू दे, चा चांग झालाय चांगला, म्हणजे एक नवीनच बैल तयार झाला की कमी उंचीमध्ये आता एवढा शिखर असते म्हणून.
दादा, कारण का अजून बरीचशी नंदी दिसतात आपल्या दावणीला, परंतु कसं काय नियोजन असतं सर्वांचं बाकीच्यांचं पण?
नियोजन काय आता पोरांवर असतं सगळं, कारण की मोठी जेव्हा महिला मैदानात आणतो आम्ही त्यावेळी मध्ये बारकी बैला आणत नाही आम्ही, कारण की जेव्हा बारकी असतील तेव्हा मग मोठी नाही आणत, एवढ्या बैलांचं नियोजन नाही होत. कसं पोरं पण आहेत, माणसं आहेत, थकतात दादा, त्याच्यामुळे आम्ही थोडे माघार घेतो.
दादा, याच्यात आता तुमचं बरेचसं आपण बघतो का कंटिन्यू प्रत्येक बाईटमध्ये आपलं चालू असतं का मथुर महबूब, आणि बाईट देखील प्रत्येकजण अं, बघित असतं, म्हणजे दा गाडा मला झालं आपलं पण देखील कॉन्टॅक्ट होतं का दादांसोबत, राहुल दादांसोबत काय कसं काय?
नाही, नक्की नक्की या विषयावर आमच्या दोघांच्या चर्चा होतात बरोबर. का दादा दादांनी मग मला त्या दिवशी म्हणून केला का काना प्रेक्षकांची बरीचशी इच्छा आहे का <clears throat> आपली गाडी पळावा, तर सोळा तारीख झाल्यानंतर आम्ही ही गाडी पळवणार आहे शंभर टक्के. जेव्हा पुष्कर हिंदकेसरी होईल त्यानंतर मथुर मैबी तुम्हाला एकदा पळताना दिसेल.
नक्कीच.
दादा, बघा ना, म- मथुर मेहबूबला महाराष्ट्र एवढा प्रेम देतो, काय सांगाल या जोडीला?
मथुर महबूबला जसे प्रेम देत प्रेम देतात, कारण की ती गाडी तीन वर्ष अपराजित जोडी होती आणि आता ही ते प्रेक्षकांच्या मनावर म्हणजे तिने आज त्या जोडीने म्हणजे आम्हाला म्हणजे महाराष्ट्रात बैलगाडा मालक आम्हाला त्या जोडीने ओळखून दिलेला आहे.
हम्म.
दीपक शेठ असतील, राहुल पाटील असतील, तर मला म्हणजे आम्हाला जे नाव तिघांना दिलेलं आहे ना ते त्या जोडीनेच दिलेलं आहे.
दादा दादा जेव्हा ही जोडी पळायची तेव्हा मनामध्ये काही धाकधूक असायची का?
धाकधूक बाबा का कसं आहे, मी कुठलाही खेळात जरी उतरलो तरी कुठ प्रत्येक शर्यत ही धाकधुकानुसारच मी करायचो, कारण की विरोधक जरी असला कमजोर असला तरी त्याला कमजोर समजत नसं, कारण की महाराजांची शिकवण आहे, शिवाजी महाराजांची शिकवण आहे की आपण जरी आपला विरोधक कमजोर जरी असला तरी जरी कमजोर समजू नका.
हां, बरोबर.
त्या शिक्षणाच्या जोरावर मी आता इथपर्यंत चालवलं आहे, कारण की कुठली पर प्रत्येक लढत मी जरा रिस्कमध्येच घे खेळतो.
दादा मी बघतो ना सर्व माझं कानापाडीचं नियोजन एकदम शांत संयमाने असते. हप्त्यातनं एकदा किंवा दोनदाच बैल काढतो. काय सांगायला याच्या मागचं कारण?
हप्त्यात नाही एकदा दोनदा जायचं म्हणजे तसं आमचं दीपक शेठ पण बोलतात का जर घाई करू नको, घाईचा खेळ म्हणजे भूताचा खेळ आहे, त्याच्यामुळं जसं जसं आपल्या बैलांना इजा कमी होईल किंवा म्हणजे त्यांना दुखापत कमी होईल याचा विचार करूनच बैल काढत जा.
हां. अ, दादा ठीक आहे, इतक्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद दादा.